Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn ধ ন कोणता सोबत हा आपली ती सोबत नाही इकडे कसं जाईल असंच जाईल ना इकडे जाऊ पाणी तो नाही गोंदिया केशरी परिसरामध्ये मागील तीन तीन ते चार दिवसापासून वीज मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुरुंग भरून वाहत आहेत अशातच तेहतीस केवी केशुरी वीज केंद्रामधून अकरा केवी राजुली अकरा केवी राजू पिढेचा वीज पुरवठा खंडित झाला व परिसरातील पंचवीस गावे ही अंधरात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीपराव सायकवंता केशरी विजान केंद्र व माझे आठ कर्मचारी आम्ही फॉल शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्याने घालो परंतु वाटेतच एक एक नाला हा तुडुंब पाच सहा फूट तुडुंब भरून वाहत होता आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला परंतु ज्या ठिकाणी बिघाड निर्माण झाला होता त्या ठिकाणी जाण्याकरिता दुसऱ्या नाल्यावरून सुद्धा पाच ते सहा फूट पाणी भरून नाला भरून भरून वाहत होता तिथे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते त्या त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे सात आठ जण हे दोन्ही सहाय्याने एकमेका एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते आम्ही ते झाड कुरड्याच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले परंतु लगेच दुसऱ्या ठिकाणी सुद्धा एक बिघाड निर्माण झाला जा, होता त्यामुळे आमचे कर्मचारी हे दिपोर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरुच केला त्यामुळे वीज ग्राहकाने आमचे आभार मानले धन्यवाद अतिवृष्टीमुळे राजोली पर्यंत जी, जी लाईट होती ती एकवीस तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही बावीस तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री जेई सर प्रदीपजी राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत पुरवठ चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला